घटस्थापनेचा आजचा दिवस आहे आठवा. तारीख आहे 29 सप्टेंबर 2025, वार आहे सोमवार. आजची देवी आहे महागौरी. महागौरी देवी शुद्धता, सौंदर्य आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. ही सांगते आपल्याला मनाचं सौंदर्य आणि शुद्धता नेहमी माणसाला जपता आली पाहिजे आणि शरीराची पवित्रता सुद्धा. आणि आजचा रंग आहे मोरपंखी. मोरपंखी रंग हा दिव्यता आणि प्रेमाची आठवण करून देतो. तसेच प्रत्येक मनुष्याची मोराच्या पंखाप्रमाणे विविध रंगांची छोटी मोठी मोरपंखी स्वप्नही असतात आणि ती मोरपंखी स्वप्न पूर्ण करण्यासाठी कष्टासोबत परमार्थाची जोड द्यायची. म्हणजे ही देवी आई आपल्या सगळ्याला मोरपंखी स्वप्न पूर्ण करण्याचं सामर्थ्य पुरवेल. तुमचीही अशी काही मोरपंखी स्वप्न आहेत का हे कमेंट करून मला आज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नंतर भेटू अशा छानशा मिनी ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.